गुड मॉर्निंग सर्वांना. आठवी शिष्यवृत्ती, विषय गणित, घटक क्रमांक 1, नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, परिमेय संख्या, अपरिमेय संख्या आणि वास्तव संख्या यातील स्वाध्याय 1.1 आपण पाहिलेला आहे. आता आपल्याला पाहायचं आहे स्वाध्याय 1.2 यामधील प्रश्न. स्वाध्याय 1.2 त्यामधील प्रश्न पहिला, 83,643 या संख्येतील 3 या अंकाचे स्थानिक किमतीतील फरक किती? 3 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? क्लिअर दिसतंय का? जे नवीन विद्यार्थी आहेत ते चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढील क्लासचं नोटिफिकेशन तुम्हाला ऑटोमॅटिक मिळेल. 83,643 या संख्येतील 3 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आता या ठिकाणी हे 3 जे आहे या 3ची स्थानिक किंमत एकक, दशक, शतक, हजार, त्याला हजारने गुणा किंवा त्यापुढे जेवढे अंक आहेत तेवढे शून्य लिहायचे. 1 2 3, 1 2 3 आणि एकक स्थानची स्थानिक 3ची स्थानिक किंमत आहे 3. यांच्यातला फरक विचारलाय आपल्याला. 10तून 3 गेले 7, इथं 9, इथं 9 आणि इथं 2. 3000 मधून 3 गेले 2997. 2997 हे पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे. चला त्यापुढचा प्रश्न, 3x अधिक y ही दोन अंकी संख्या 66 आहे. जर एकक स्थानी y असेल तर x ची किंमत किती?
आता 3x अधिक वाय ही दोन अंकी संख्या 66 आहे आणि एकक स्थानी वाय आहे, म्हणजे या ठिकाणी याला आपल्याला 60 अधिक 6 असं आपल्याला लिहावं लागेल. या ठिकाणी वायची किंमत 6 म्हणजे 3xची किंमत ही 60 असेल. मग 3x बरोबर 60, x बरोबर 60 भागिले 3, उत्तर येते 20, पर्याय क्रमांक 1. चला त्यापुढचा प्रश्न पहा. चला पुढचा प्रश्न पहा. 2p अधिक क्यू ही दोन अंकी संख्या 17 आहे. जर एकक स्थानी 7 असेल तर पी बरोबर किती? चला उत्तर येत असेल तर शेअर करा. 2p अधिक क्यू ही दोन अंकी संख्या आहे, ती 17 आहे. जर एकक स्थानी 7 असेल तर पी बरोबर किती?
जर एकक स्थानी क्यू असेल असं इथं अपेक्षित आहे. इथं एकक स्थानी 7 हे आहेच आहे. पहा, याला स्थानिक किमतीच्या रूपामध्ये 10 अधिक 7 असं आपल्याला लिहिता येईल. म्हणजे 2 म्हणजे क्यू बरोबर 7 आणि 2p बरोबर 10 म्हणजे पी बरोबर येईल 5. या ठिकाणी पी बरोबर येईल 5, पर्याय क्रमांक 3. तर या ठिकाणी एकक स्थानी क्यू असेल असं अपेक्षित आहे. एकक स्थानी क्यू असेल तर पी ची किंमत किती? चला पुढचा प्रश्न. 5 star 4 star 5 star 4 star या संख्येत फुल्यांच्या जागी समान अंक आहेत, त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक 297 आहे, तर फुल्यांच्या जागी कोणता अंक येईल? आता या ठिकाणी स्थानिक किमतीतील फरक दिलेला आहे, अंक सारखे आहेत, स्थानिक किमतीतील फरक दिलेला आहे 297. म्हणजे या ठिकाणी यावरून आपल्याला डायरेक्ट अंक काढता येतो. सर्वात डावीकडचा जो अंक आहे 2, सरळ सरळ त्याच्या पुढची संख्या घ्यायची आपल्याला, म्हणजे 3 हा अंक असतो फुल्याच्या जागी. या फरकातील सर्वात डावीकडचा जो अंक आहे त्याच्या पुढील अंक घ्यायचा 3, म्हणजे पर्याय क्रमांक येते तो 4, त्यामध्ये 3 आहे फुल्यांच्या जागी. बघा या ठिकाणी जर आपण 3 ठेवलं तर स्थानिक किंमत 300 येईल आणि याची स्थानिक किंमत 3 येईल. 300तून 3 गेले 297 येत आहे. म्हणजे प्रत्यक्ष अंक ठेवून जर काढायचं म्हटलं तर या ठिकाणी वेळ लागतो, म्हणून या पद्धतीने आपल्याला डायरेक्टली काढता येईल. चला त्या पुढचा प्रश्न. या ठिकाणी संख्या दिलेली आहे, या संख्येमध्ये 4 या अंकाची स्थानिक किंमत किती? आता या ठिकाणी 5 7 8 3 5 4 2 5 57,83,000 57,83,542.
आता 4 या अंकाची स्थानिक किंमत 4 अंक इथं आहे. आता स्थानिक किंमत ही 10चे घात वापरून आपण या ठिकाणी लिहिलेली आहे. आता या ठिकाणी 10चे घात वापरून अंकाची स्थानिक किंमत लिहिणे या ठिकाणी आता डायरेक्टली सांगतो. या ठिकाणी हा 2 हा एक एक स्थानचा अंक 1 न गुणावं लागतं. 5 2 गुणिले 1 याची स्थानिक किंमत 4 गुणिले 10, इथं 5 गुणिले 100, 3 गुणिले 1000 स्थानचा अंक म्हणून 1000 आणि या ठिकाणी 8 गुणिले पुढं 1 2 3 4 अंक आहेत, एकावरती 4 0, इथं 7 गुणिले इथं 5 अंक आहेत, एकावरती 5 0 आणि इथं 5 गुणिले 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6. या ठिकाणी आवश्यकता एकाचीच आहे, पण सगळ्यांचं सांगतोय मी. पहा या ठिकाणी 2 गुणिले 10चा घातांक 0 याची किंमत 1 असते, म्हणजे 1 साठी हे लिहिता येईल. 4 गुणिले एकावरती जेवढे शून्य आहेत तेवढा घातांक लिहायचा, इथं 1, 5 गुणिले एकावरती 2 0 घातांक 2, 3 गुणिले एकावरती 3 0 घातांक 3, इथं 8 गुणिले एकावरती 4 0 म्हणून 10चा घातांक 4, इथं 7 गुणिले एकावरती 5 0 म्हणजे 10चा घातांक 5, इथं 5 गुणिले एकावरती इथं 6 0 आहेत, 10चा घातांक 6. या पद्धतीनं आता डायरेक्टली कसं लिहायचं, यामध्ये एकक स्थानच्या अंकाच्या डोक्यावर 0 लिहायचं आणि पूर्णांक संख्या लिहिताना आपण उजवीकडे पॉझिटिव्ह नंबर लिहितो आणि डावीकडे निगेटिव्ह नंबर लिहितो. शून्याच्या उजवीकडे पॉझिटिव्ह नंबर आणि डावीकडे निगेटिव्ह नंबर्स म्हणजे ऋणसंख्या लिहितो. त्याच्या उलट इथं करायचं आहे, इथं 0 आणि डावीकडे पॉझिटिव्ह नंबर 1 2 3 4 5 6. पहा या ठिकाणी डायरेक्टली लिहिता येईल 2 गुणिले 10चा घातांक 0 हे आलं, 4 गुणिले 10चा घातांक 1 हे आलं, 5 गुणिले 10चा घातांक 2 हे पण आलं, त्यानंतर 3 गुणिले 10चा घातांक 3, 8 गुणिले 10चा घातांक 4, 7 गुणिले 10चा घातांक 5 आणि 5 गुणिले 10चा घातांक 6.
या पद्धतीने आपल्याला डायरेक्टली 10चे घात वापरून स्थानिक किमती लिहिता येतील. आता आपल्याला विचारले 4 या अंकाचं फक्त, म्हणजे या दशकस्थानच्या अंकाचं 4 गुणिले 10चा घातांक 1, म्हणजे या ठिकाणी 4 गुणिले 10चा घातांक 1 पर्याय क्रमांक 4 मध्ये हे उत्तर आहे. पाहून घ्या, दिसलं नाही का इथं अगोदर? पहा, हे डबल सांगतोय. या ठिकाणी एकक स्थानच्या अंकापासून डावीकडे सुरुवात करायची आहे. एकक स्थानच्या अंकाच्या डोक्यावर इथं 0 लिहा आणि पूर्णांक संख्यामध्ये शून्याच्या उजवीकडं पॉझिटिव्ह नंबर लिहितो, डावीकडं निगेटिव्ह नंबर्स म्हणजेच ऋणसंख्या लिहितो. त्याच्या उलट इथं करायचं आहे 1 2 3 4 5 6, म्हणजे डावीकडे ह्या धनसंख्या लिहायच्यात आणि याच्यावरून आपल्याला डायरेक्टली स्थानिक किंमत 10चे घात वापरून लिहिता येते. 2 गुणिले 10चा घातांक 0, 4 गुणिले 10चा घातांक 1, 5 गुणिले 10चा घातांक 2, 3 गुणिले 10चा घातांक 3, 4 8 गुणिले 10चा घातांक 4, 7 गुणिले 10चा घातांक 5, 5 गुणिले 10चा घातांक 6. आपल्याला विचारलंय फक्त 4चं, 4 गुणिले 10चा घातांक 1 या ठिकाणी आहे आणि ते येतं पर्याय क्रमांक 4 मध्ये. ठीक आहे, त्या प्रश्न पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक 6, 53.436 या संख्येत 4च्या उजवीकडील 3 या अंकाची स्थानिक किंमत 4च्या डावीकडील 3 या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? या ठिकाणी दशांश अपूर्णांक आहे, त्यामुळं थोडं काळजीपूर्वक करावं लागेल. 53.436. आता याच्यामध्ये त्यांच्या ज्या स्थानिक किमती आहेत, हा अंक आहे एकक स्थान म्हणजे याची स्थानिक किंमत 3, याची 50 आणि हा असतो दशांश स्थान. पहा यांचे स्थान अगोदर आपण लिहू. या ठिकाणी हा एकक, हा दशक. आता या ठिकाणी हा जो असतो तो दशांश म्हणजे टेन्थ प्लेस, हा शतांश म्हणजे हंड्रेड प्लेस, हा सहस्रांश थाउजंड्स प्लेस. आता याच्या स्थानिक किमती ज्या आहेत, आता याच्या स्थानिक किमती 10चे घात वापरून लिहिलेले आहेत. पहा, या संख्येत 4च्या उजवीकडील 3 या अंकाची स्थानिक किंमत, 4च्या उजवीकडचे 3, पहा 4च्या उजवीकडील 3 या अंकाची ची याला लागले, 4च्या उजवीकडील 3 या अंकाची स्थानिक किंमत 4च्या डावीकडील 3च्या स्थानिक 3च्या किती पट आहे? डावीकडचे 3 याला 4 लागले. इथे एक शब्द पाहिजे, डावीकडील 3च्या ऐवजी डावीकडील 3 या अंकाच्या स्थानिक किमतीच्या असा शब्द या ठिकाणी अपेक्षित आहे. डावीकडील 3च्या म्हणल्यानंतर पर्यायातलं उत्तर येणार नाही. डावीकडील 3 या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आता या ठिकाणी हे आपण काढू. 5 ची छेद 4 या सूत्रानुसार या 3ची स्थानिक किंमत 0.03 अशी लिहू. या 3ची स्थानिक ज्याला 4 लागलं या 3च्या स्थानिक किमतीच्या म्हणजे 3ची स्थानिक किंमत 3. याला जर सोडवायचं म्हटलं तर उजवीकडे हे 2 स्थानांना सरकावं लागेल, त्याच्या बदल्यात खाली 2 शून्य द्यावे लागतील. 3 1 3, 3 1 3 0, 1 छेद 100 पट म्हणजेच 1 छेद 10चा वर्ग म्हणजे 10चा घातांक वर घेतलं तर ऋण 2 होईल, म्हणजे 10चा घातांक ऋण 2 म्हणजे पर्याय येतो 4, 4 नंबरचा पर्याय येतो. आता हे डायरेक्टली कसं करायचं पहा, 53.436 ही संख्या आहे.
याला ची लागलं, याला चा लागलंय. ची पासून चा पर्यंतचा आपल्याला प्रवास करायचा आहे. ची पासून चा पर्यंत, जर ची पासून चा पर्यंत आपल्याला जायचं आहे, याला सोडून द्यायचं आणि इकडून 1 2 स्थानांना डावीकडे सरकलोय. या दशांश चिन्हाचं काही डोक्यात घ्यायचं नाही. 2 स्थळांना डावीकडे सरकलोय, त्यामुळं हे अंक सारखेच आहेत. अंक सारखे असतील तरच असं करायचं आहे. त्यामुळं डावीकडे 2 स्थळांना आपण सरकलोय म्हणून 1 छेद करून लिहायचं. उजवीकडे जर सरकलो तर ते 1 छेद करून लिहायची गरज नाही, डायरेक्टली लिहायचं आहे. 1 2 स्थळांना डावीकडे आहे म्हणजे एकावरती 2 0 हे आपल्याला डायरेक्टली मिळालं. म्हणजे 1 छेद 10चा वर्ग, म्हणजे त्याला वरती जर घेतलं घातांकाच्या नियमानुसार तर घातांक ऋण 2 होईल. हे आपल्याला डायरेक्ट उत्तर मिळतंय. चला त्यापुढचा प्रश्न आहे, या स्वाध्यायातला शेवटचा प्रश्न आहे. पुढीलपैकी कोणत्या संख्येत 4 व 5 या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज सर्वात जास्त आहे? 4 व 5 स्थानिक किमतीची बेरीज. पहिल्या याच्यामध्ये 5 स्थानिक किंमत आहे नंबर 1 500 अधिक 4, 4ची स्थानिक किंमत 4, 504 येते. दुसऱ्या पर्यायामध्ये 4ची स्थानिक किंमत 4, 5ची स्थानिक किंमत 50 आहे, 54 येईल. तिसऱ्या पर्यायामध्ये 5ची स्थानिक किंमत 500 आहे, 4ची स्थानिक किंमत 40 आहे, 540 येईल. आणि चौथ्या पर्यायामध्ये 5ची स्थानिक किंमत 5, 4ची स्थानिक किंमत 40, 45 येईल. मग 504 हे तर नाही आहेत मोठे, 504 मोठे की 540 मोठे? 540 मोठे. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येत आहे. ठीक आहे, या ठिकाणी स्वाध्याय 1.2 मधील प्रश्न आपण पाहिलेले आहेत. हा भाग समजला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन विद्यार्थी आहेत ते सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढील क्लासचं नोटिफिकेशन ऑटोमॅटिक मिळेल. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे स्वाध्याय 1.3. पुढील क्लासमध्ये आपण स्वाध्याय 1.3 पाहू. तोपर्यंत बाय बाय.